सौदी अरेबियाने तब्बल पन्नास वर्षांपासून लागू असलेली कफाला प्रणाली संपुष्टात आणून ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. क्राऊन प्रिन्स Mohammad bin Salman यांच्या व्हिजन दोन हजार तीस सुधारणा उपक्रमाचा हा महत्त्वाचा भाग आहे. या निर्णयामुळे लाखो स्थलांतरित कामगारांना, विशेषतः भारत, पाकिस्तान, बांगलादेश आणि नेपाळसारख्या दक्षिण एशियाई देशांतील मजुरांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता कामगारांना नोकरी बदलण्यासाठी नियोक्त्याची परवानगी घ्यावी लागणार नाही आणि देश सोडतानाही प्रायोगाची मंजुरी आवश्यक राहणार नाही. कफाला प्रणाली एकोणवीसशे पन्नासच्या दशकात सुरू झाली होती. या पद्धतीखाली कामगारांचा कायदेशीर दर्जा त्यांच्या नियोक्त्यावर पूर्णपणे अवलंबून होता. त्यामुळे अनेक कामगारांना शोषणाचा सामना करावा लागत होता. पासपोर्ट जप्त करणे, पगार रोखून ठेवणे आणि हालचालींवर निर्बंध अशा घटनांनी ही प्रणाली विवादास्पद ठरली. अनेक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनांनी तिला आधुनिक गुलामगिरी असे संबोधले होते. नवीन करार आधारित रोजगार प्रणालीमुळे कामगारांना आता मजबूत कायदेशीर अधिकार आणि त्वरित न्याय मिळवण्यासाठी सक्षम कामगार न्यायालयांची सुविधा मिळणार आहे. हा निर्णय विशेषतः बांधकाम, घरगुती कामे आणि सेवा क्षेत्रात कार्यरत परदेशी मजुरांच्या सन्मान आणि स्वातंत्र्यासाठी एक मोठे पाऊल मानले जात आहे. सौदी अरेबियाचा हा बदल जागतिक स्तरावर कामगारांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी आदर्श ठरू शकतो. तर अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.